स्वराज्य वाचवण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देऊन झालेल्या छत्रपती शिवरायांच्या बांदल सेनेच्या अतुल्य अशा पराक्रमाची आठवण म्हणून संपूर्ण भारतात राष्ट्रीय क्षत्रिय जनसंसदच्या वतीने बांदल सेना शौर्य दिन साजरा केला जातो. अमरावती जिल्ह्यात हा सन्मान दिन प्रथमच वीर भगतसिंग विद्यार्थी परिषद व क्षात्रवीर प्रतिष्ठानच्या वतीने श्री क्षेत्र माधान येथे संपन्न झाला. यावेळी माधान येथील प्रबुद्ध बहुउद्देशीय मंडळ यांच्या सर्व टीमचा विशेष सन्मान केला. कोरोना काळात या मंडळाने केलेल्या उल्लेखनीय कार्याचा सन्मान यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माधान येथील प्रतिष्ठित नागरिक ॲडव्होकेट अरविंद देशमुख होते. प्रमुख उपस्थिती म्हणून सरपंच अंजली मोहोळ, पंचायत समिती सदस्य नंदुभाऊ देशमुख, कोल्हे गुरुजी, सार्वजनिक वाचनालयाचे सचिन जवंजाळ, ग्रामपंचायत सदस्या सुकेशनी डवके, किशोर पटवर्धन, अशोक गजभिये, पुरोगामी विचारवंत पंकज आवारे विचारमंचावर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे संयोजक डॉक्टर तुषार देशमुख यांनी संपूर्ण कार्यक्रमाची पार्श्वभूमी कथन करून प्रबुद्ध मंडळाचे कौतुक केले. त्याचप्रमाणे राष्ट्रीय क्षत्रिय जनसंसदच्या कार्याची माहिती देऊन हा सन्मान राष्ट्रीय स्तरावरील सन्मान असल्याचे सांगितले. यावेळी मंडळाच्या संपूर्ण टीमचा बुद्ध प्रतिमा व सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. सुयोग गोरले, Vidarbha न्यूज, Chandur Bazar.